नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्ताने जुने धुळे भागातील नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यास नवनिर्वाचित नगरसेवक देवेंद्र सोनार, सनी चौधरी, आकाश परदेसी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, गोरख पाटील आदी मान्यवरांनी पुष्पहार घालून अभिवादन केले.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आणि ही जयंती जुन्या धुळ्यामध्ये सुभाष चौकामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होत असते. वॉर्ड क्रमांक तीनचे सर्व विद्यमान नगरसेवक यांनी या ठिकाणी अभिवादन करून, तसेच जैन हायस्कूलची जी रॅली येते त्यांनीसुद्धा या ठिकाणी अभिवादन केलं. या ठिकाणी जुन्या धुळ्यातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते आणि सुभाषबाबूंच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्या अनुषंगाने नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती ही धुळे शहरामध्ये मोठ्या उस मोठ्या उत्साहात साजरी होत असते. कलकत्त्यानंतर जर सुभाष जयंती झाली असेल तर धुळे शहरामध्ये मोठ्या उत्साहात ही सुभाष जयंती या ठिकाणी साजरी करण्यात येते. या अनुषंगाने आज सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या जयंतीच्या निमित्ताने सुभाषबाबूंना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झाले. आझाद हिंद सेनेचे संस्थापक, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा अशी सिंहगर्जना करणारे सुभाषबाबूजी यांना यांच्या पावन स्मृतीस सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.